सकाळची मी पूजा करत आहे, त्याबरोबर मी आज आपल्यांना जो अखंड दिव्याचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे त्यासाठी मी हे अष्टकमल करून घेते आहे. यावर आपल्यांना दिवा ठेवायचा आहे. म्हणजे माझी स्वामी सेवाही चालू आहे. देवपूजा करताना मी हे अष्टकमल काढून घेतलेलं आहे आणि मी हे अष्टकमल काढून झाल्यानंतर मी ते साईडला ठेवणार आहे. तिथे जागा होत नव्हती म्हणून मी अष्टकमल काढून ती प्लेट साईडला ठेवलेली आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये आता 9 दिवस आपल्या देवीचं जागर होणार आहे, देवीचा उदो उदो होणार आहे, देवीची सेवा होणार आहे. त्यासोबत माझ्या कुलदेवीचीही मी सेवा करत असते. तर माझ्या कुलदेवीचीही मी पूजा करण्यासाठी, सेवा करण्यासाठी मी हा मंगल कलश, हा कलश माझ्या देवी स्वरूप मी मांडून घेत आहे साईडला आणि माझ्या देवीचीही मी सेवा करणार आहे. त्यामुळे हा माझा कुलस्वामिनी, माझी कुलदेवी स्वरूप मी हा कलश मांडून घेतलेला आहे. आणि असं मी त्यामध्ये सुपारी, फूल, अक्षदा, हळदी, कुंकू वाहून श्रीफळवरती ठेवणार आहे. आणि साईडला मला इथे खाली दिवा मांडायचा आहे, तर त्यासाठी मी छोटीशी रांगोळी काढून घेणार आहे आणि त्या रांगोळीवर मी जो पाट घेतलेला आहे दिव्यासाठी तो पाट ठेवून घेणार आहे. हा अखंड दिवा लावण्यासाठी आपण जी वातही घेणार आहे, तर ही वात घ्यायची आहे. वात आपली 1.25 हात वात घ्यायची आहे. 1.25 हात म्हणजे एवढा हात आणि अजून थोडीशी एवढी, असं करून आपल्याला ती वात तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली वात संपायला नकोय. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर अशी मी काच ठेवून घेणार आहे, त्यावर झाकण ठेवणार आहे. आणि आपण जो अखंड दिवा लावलेला आहे त्या अखंड दिव्याच्या भोवती अशी फुलं, तुम्हाला खाऊची पानं, विड्याची पानं असं काही करून तुम्हाला डेकोरेशन करायचं असेल तुम्ही करू शकता. मी अशा प्रकारे करते. मी फुलं ठेवून घेते, आपली विड्याची पानंही मी साईडने अशी लावत असते, जेणेकरून छान दिसतं ते, छान वाटतं. त्यामुळे हे सगळं मी करत असते. अशा प्रकारे मी दिवा आज लावलेला नाही आहे, आज रविवार आहे, दिवा मी उद्या लावणार आहे. हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी करत आहे. तर अशा प्रकारे हे सगळं करून घ्यायचं आहे. आणि मेन गोष्ट जी तुम्हाला सांगणार आहे मी, की आपला दिवा शांत होऊ नये त्यासाठी आपण काय करायचं आहे, मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे.
अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे आणि खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की सकाळी सकाळी माझी पूजा झालेली होती आणि मी म्हटलं की अखंड दिव्याचा जो व्हिडिओ आहे मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, तो व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे. तर <clears throat> म्हणून मी ही पूजा तुम्हाला दाखवली की मी कसं 9 दिवसाचा जो अखंड दिवा आहे कसा मांडते मी, आणि म्हणजे तुम्ही कसे मांडतात मला तेही सांगा, तुमची पद्धत कशी आहे. तर खरं बघायला गेलं तर जेव्हा आपण अखंड दिवा लावत असतो त्यावेळेला आपल्याला एकच भीती असते की दिवा तर लावलेला आहे पण आपला दिवा शांत होता कामा नये, शांत होता कामा नये म्हणजे आपला दिवा विझणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घेत असतो. तर तीच काळजी आपली कमी करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. खरं तर जेव्हा आपण दिवा लावत असतो आपला अखंड दिवा, त्यावेळेला जेव्हा आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे त्या क्षणी आपण जी कापराची वडी आहे, भीमसेनी कापूर किंवा भीमसेनी कापूर नसेल तुमच्याकडे, जर तुमच्याकडे साधा कापूर असेल वडीवाला, तर ती वडी जरी आपण त्याच्यामध्ये 2 वड्या घातल्या आणि भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूराचं एक तुकडा त्या वातीमध्ये आपण त्या तेलामध्ये आपण टाकायचा आहे. याच्याने आपल्या दिव्याची वात, आपला दिवा शांत होणार नाहीये आणि छान दिवा चालतो आपला. आणि दुसरी गोष्ट, आपल्यांना काजळी काढतानाही फार म्हणजे भीती असते की मी जर काजळी काढायला गेली तर माझा दिवा शांत होणार नाही, माझा दिवा शांत तर होणार नाही ना, माझा दिवा विझणार नाही, याची भीती असते आपल्यांना. खरं तर घाबरण्याचं काही कारण नाहीये. देवी आई आपलं कधीही वाईट करत नसते किंवा ती काही असं म्हणजे काही अशुभ असं काही मनात आणायचं नाहीये, असं काही होत नाही. दिव्यातली काजळी काढण्यासाठी आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये जो रेग्युलर दिवा लावत असतो तो दिवा या मोठ्या अखंड दिव्याने आधी प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि नंतर मोठ्या दिव्याची म्हणजे अखंड दिव्याची वात छान अशी म्हणजे अशी मोठी वर काढून घ्यायची आहे आणि त्याची काजळी पूर्णपणे काढून घ्यायची आहे आणि पुन्हा ज्या दिव्याने आपण हा दिवा प्रज्वलित केलेला होता तो दिवा घ्यायचा आहे आणि पुन्हा आपला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवी आईची माफी मागायची आहे, देवी आईला साकडं घालायचं आहे. देवी आईची आपण सेवा करतच असतो. अशा प्रकारे दिवा लावून घ्यायचा आहे, काही घाबरायचं नाहीये आणि मनातही काहीच आणू नका. छान प्रकारे देवी आईचा उदो उदो करूया, देवी आईची सेवा करूया 9 दिवस. आणि जर माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Bye bye.